नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. शिक्षक भरतीमध्ये विरुद्धार्थी आणि समानार्थी शब्दावर प्रश्न विचारले जात आहेत. यापूर्वी मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये एकूण 50 समानार्थी शब्द मी तुम्हाला दिलेले आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला विरुद्धार्थी शब्दावर आधारित टेस्ट घेणार आहे. यामधले जे प्रश्न आहेत अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला एक्झाममध्ये येत आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला एक्झाममध्ये फायदा होईल. त्याचबरोबर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर पहिल्यांदा चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न क्रमांक 1 आहे, सुसंस्कृत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? सुसंस्कृत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे असभ्य. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, निष्पाप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? निष्पाप या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पापी आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, स्नेहपूर्ण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? स्नेहपूर्ण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे द्वेषपूर्ण. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विनम्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? याचा उत्तर आहे गर्विष्ठ. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, सुसंगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? सुसंगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विसंगत. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, तर्कसंगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? तर्कसंगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अतार्किक आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, साक्षर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? साक्षर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निरक्षर आहे. पुढील प्रश्न आहे, सुसंघटित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? याचं उत्तर आहे अस्ताव्यस्त. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, उत्साही या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? उत्साही या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द निरुत्साही आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, दृढ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उत्तर आहे अस्थिर. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, गोपनीय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? गोपनीय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द सार्वजनिक आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, प्रत्यक्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? प्रत्यक्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अप्रत्यक्ष आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, संवेदनशील या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? संवेदनशील या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कठोर.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, निष्ठावान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? निष्ठावान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द फसवणूक करणारा आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, विचारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? विचारी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अविचारी आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, संविधानिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? संविधानिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द बेकायदेशीर आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, दृश्यमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? दृश्यमान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अदृश्य आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, प्रगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? प्रगत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द अविकसित आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आत्मनिर्भर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? आत्मनिर्भर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द परावलंबी आहे. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आहे, न्यायप्रिय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? न्यायप्रिय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पक्षपाती आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कृतिशील या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? उत्तर आहे निष्क्रिय. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, निर्भीड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? निर्भीड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द भयभीत आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, मूल्यवान या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द टाकाऊ आहे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर होईल. पुढील प्रश्न आहे, शिस्तबद्ध या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे? उत्तर आहे निशिस्त. पर्याय क्रमांक डी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, समर्पित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? समर्पित या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द स्वार्थी आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर होईल. तर आज आपण 25 विरुद्धार्थी शब्द पाहिलेले आहे. अशाच प्रकारचे विरुद्धार्थी शब्द तुम्हाला एक्झाममध्ये येतील. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.